वा वा वा. तांदळाची भाकरी, गरम गरम पापडीची भाजी, चटपटीत. क्या बात है, वा. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे पापडीची भाजी बनवते. पापडी मी इथे आधीच साफ करून स्वच्छ करून घेतलेली, त्याचा मी केस काढून घेतला आहे. मी ते नॉनस्टिकचा फ्राय पॅन घेतला आहे. मी इथे एक पळी तेल टाकलं आहे, मोठे एक पळी चमचा, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. मी इथे मीडियम 2 कांदे घेतले, बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. पापडी मी इथे स्वच्छ धुवून घेतले, आपल्याला ते गाळणीमध्ये मी काढून घेतले. कांदा आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत परतायचा आहे. लसूण अद्रक पेस्ट मी अर्धा चमचा टाकते. मी इथे एक हिरवी मिरची टाकली, तिला उभे 2 चांगलं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान ब्राऊन झाला आहे. ते मी पाव चमचा हळद टाकते. स्वच्छ धुवून घेतलेले पापडे टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचे पापडीला. ते अर्धा चमचा मीठ टाकते. इथे चवीनुसार मी मीठ टाकलं आहे. इथं छान असं परतून घेऊयात आपण. मी ते बारीक 2 टोमॅटो घेतलेत कट करून. घाटी मसाला 1 चमचा, गरम मसाला पाव चमचा. याला चांगलं ते मिक्स करून घेऊयात. बरेच लोक ह्याच्यामध्ये ओला नारळ टाकतात, शेंगदाण्याचं कूट टाकतात. मी असंच करते. माझी आई नेहमी बोलते, भाजीचं एक स्वतःची चव असते, म्हणून मी ह्याच्यामध्ये काही टाकत नाही. खूप टेस्टी, साधी, सोपी आणि सिंपल भाजी पापडीची. ह्याची आपली स्वतःची एक अशी चव असते भाजीला. असं छान परतून घ्यायचे आहे. ते पाणी टाकत नाही, ते वाफवून घेते. 10 ते 15 मिनटात वाफवून घेते. छान कलर आला आहे भाजीचा. मी पाणी अजिबात टाकलं नाही, बिलकुल पाणी टाकलं नाही. स्वतःचं पाणी आहे अंगचं. झटपट पटपट चटपटी स्वादिष्ट पापडीची भाजी छान अशी तयार आहे. अगदी माझी जशी आई बनवते तशी मी आज बनवले. काही लोक ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकतात, ओला नारळाचं टाकतात, हेच काही टाकलं नाही. वा वा वा. तांदळाची भाकरी, गरम गरम पापडीची भाजी, चटपटीत. क्या बात है, वा.